नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, राशन कार्डधारकांसाठी अपडेट आलेली आहे की खूप साऱ्या लोकांना काळजी होती की ई के वाय सीची अंतिम तारीख काय असणार आहे. तर अरे ई के वाय सीची अंतिम तारीख आलेली आहे. तर या अंतिम तारखेच्या अगोदर जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमचं राशन कार्ड बंद होणार आहे. बघा मंडळी, सरकारने पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलं आहे, जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमचं राशन कार्डमधून नाव काढलं जाणार आहे. जर अदरवाईज पूर्ण फॅमिलीनेच केली नाही तर त्यांचं राशन कार्ड पूर्णतः बंद होणार आहे. याबाबत मी तुम्हाला सर्वात मोठी अपडेट सांगणार आहे की अंतिम तारीख कोणती आली आहे ई के वाय सीची आणि ई के वाय सी कशी करायची. आता तर सरकारने खूप साऱ्या सोप्या पद्धती काढली आहे की तुम्ही पाच मिनिटाच्या आत ई के वाय सी करू शकता. चला तर मंडळी, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर व्हिडिओ मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकारकडून गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांसाठी राशन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. देशभरातील लाखो कुटुंबांना सवलतीच्या दरात किंवा मोफत राशन धान्य पुरवण्यासाठी सरकार शिधापत्रिकेच्या माध्यमातून सुविधा देत आहे. मात्र आता सरकारने शिधापत्रिकाधारकांसाठी एक महत्त्वाचा नियम लागू केलेला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जर तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचं राशन कार्ड पूर्णतः बंद होणार आहे. तुम्हाला ई के वाय सी करणे पूर्णपणे बंधनकारक ठरवणार ठरणार आहे, म्हणजे बंधनकारक केलेलेच आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुम्हाला सरकारी राशनचा लाभ पण मिळणार नाही. तर तुम्हाला वाटत असेल की मी अजून ई के वाय सी केली नाही तर लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी करावी, कारण की सरकारने खूप मोठा आदेश दिलेला आहे की ज्यांनी ई के वाय सी केली नाही आहे त्यांचं राशन कार्ड पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. तर मंडळी, ई के वाय सी न केल्यास काय होणार आहे? तर बघा, राशन कार्ड धारकांसाठी ई के वाय सीची प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली असून अंतिम मुदतपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास तुमचे राशन कार्ड रद्द केले जाऊ शकते. परिणामी तुम्ही सरकारकडून मिळणाऱ्या गहू, तांदूळ आणि इतर आवश्यक वस्तूंच्या सवलतीचा पण लाभ घेऊ शकणार नाही. बघा, सरकारने स्ट्रिक्ट वॉर्निंग केलेली आहे की जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमचं राशन कार्ड रद्द करू केल्या जाऊ शकते आणि परिणाम म्हणजे याचे तेच तुम्हाला होणार आहे की तुम्हाला गहू, तांदूळ यांचा लाभ मिळणार नाही आहे आणि इतर जे आवश्यक स्कीम वगैरे निघतात त्या पण वस्तू म्हणजे स्कीमचा लाभ तुम्हाला राशन कार्डवर घेता येणार नाही आहे.
तर मंडळी, अंतिम तारीख दिलेली आहे सरकारने. तर तारीख कोणती आहे? तर बघा, सरकारने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख निश्चित केलेली आहे. या तारखेपर्यंत जर राशन कार्ड धारकांनी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यांचे नाव राशन योजनेच्या लाभार्थी यादीतून काढले जाऊ शकते. त्यामुळे एकतीस मार्च पूर्वीच हे महत्त्वाचे काम करणे पूर्ण करणे आवश्यकता आहे मंडळी तुम्हाला. बघा, आता सरकारने पूर्णपणे निश्चित तारीख दिलेली आहे, एकतीस मार्च पूर्वीच तुम्हाला हे काम पूर्ण करायचं आहे, म्हणजे ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची. पण आता ई के वाय सी कसे करावे हे तर खूप सोपीच झालं आहे की तुम्ही मोबाईलवरून पण सुद्धा ई के वाय सी करू शकता. तर बघा, राशन कार्डच्या ई के वाय सी प्रक्रियेसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या सार्वजनिक सुविधा केंद्र म्हणजे सी एस सी किंवा ऑनलाईन माध्यमातून मेरा भारत मेरा राशन टू पॉईंट झिरो ॲपच्यावर पण आपण वापर करून ई के वाय सी करू शकतो. बघा मंडळी, ऑनलाईन जर तुम्हाला घरी बसून ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही मेरा भारत टू पॉईंट झिरो या ॲपच्या माध्यमातून घरी बसूनच तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर मंडळी, ऑनलाईन ई के वाय सीची प्रक्रिया कशी करायची आहे, चला तर मी तुम्हाला थोडक्यात ते पण सांगूनच देते. सर्वात अगोदर तुम्हाला मेरा ration two point zero app download करावं लागणार आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यावर कॅप्चर कोड प्रविष्ट करावा लागणार आहे. नंतर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. ओ टी पी टाकल्यावर तुम्हाला ते सबमिट करावं लागणार आहे ओ टी पी. मग मॅनेज फॅमिली डिटेल्स या पर्यायावर क्लिक करावं लागणार आहे आणि सर्व आवश्यक माहिती प्रविष्ट करून ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करावं लागणार आहे. बघा मंडळी, किती सोपी आहे. जर तुम्ही घरी बसून जर ई के वाय सी करायची असेल तर तुम्हाला फक्त सहा ऑप्शन घेऊनच तुम्हाला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणारच नाही आहे. पाच मिनिटामध्येच तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकणार आहात. तर खूप साऱ्या लोकांना असा प्रश्न पडला आहे की ऑफलाईन ई के वाय सीची प्रक्रिया खूप वेळ लागते का? तर असं काहीच नाही आहे. तुम्हाला काय करावं लागणार आहे, जवळच्या सार्वजनिक सुविधा केंद्रात म्हणजे सी एस सी जावं लागणार आहे आणि तुमच्या राशन कार्डसह आधार कार्ड आणि मोबाईल नंबर पण, म्हणजे आधार कार्ड वगैरे घेऊन जावं लागणार आहे सोबत, कारण की आधार कार्ड आणि आधार कार्डसोबत लिंक असलेला मोबाईल नंबर त्याची पण आवश्यकता लागणार आहे. आणि अधिकृत कर्मचारी तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून देतील. बस थोडंसंच म्हणजे पाच सहा मिनिटाची हे पण गोष्ट आहे. ऑफलाईन पण पाच सहा मिनिट लागू शकते किंवा फक्त जाण्याचा वेळ अलग लागू शकतो, कारण की सी एस सेंटर तुमच्या घरापासून किती दूर आहे त्यावर डिपेंड राहते आणि तिथं गर्दी असेल तर तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागणार आहे आणि गर्दी नसेल तर पाच सहा मिनिटाचीच गोष्ट आहे. पण ही प्रक्रिया पण एकदम सोपी आहे ऑफलाईन. तर बघा मंडळी, सरकारने एक महत्त्वाचा इशारा दिलेला आहे ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही आहे त्यांच्यासाठी. बघा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा राशन कार्ड रद्द होईल आणि तुम्ही मोफत किंवा सवलतीच्या दरात गहू, तांदूळ आणि अन्नधान्य खरेदी करू शकणार नाहीत. त्यामुळे वेळ न घालवता आजच ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा आणि सरकारी योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहा. तर बघा मंडळी, तुम्ही जेवढ्या लवकर ई के वाय सी करणार तेवढ्याच लवकर तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेण्याच्या पात्र ठरणार आहे. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन करा. तर भेटते तुम्हाला अशीच नवीन नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.